स्वागत आहे स्टुडंट्स तुमचं आपल्या चॅनल Vision MPSCवर आणि आज आपण MPSC PSI PRE जे 2017ची प्री झाली 12 मार्चला त्याची ॲनालिसिस करणार आहोत. थोडा लेट झालो मी तुम्हाला व्हिडिओ देण्यात, पण 4 दिवस ऑलमोस्ट ॲनालिसिस करायला काही प्रॉब्लेम नाही आहे, कारण की 4 दिवस होऊन गेले, तुम्ही पण रिलॅक्स झाले असाल आणि होप करतो सगळ्यांची चांगली गेलेली आहे. तर स्टार्ट करू आपण. स्टुडंट्स, हिस्ट्री जे आहे म्हणजे इतिहासातून 15 क्वेश्चन विचारले गेले. जिओग्राफीमधूनही 15 क्वेश्चन्स, जो स्टँडर्ड पॅटर्न असतो त्यांचा तो त्यांनी कायम ठेवला, ठीक आहे. आणि हे 15 विचारले गेले. जिओग्राफीचे पण 15 म्हणजे भूगोलाचे 15, इकॉनॉमी अर्थव्यवस्थेचे मध्ये पण 15 विचारले गेले. जनरल सायन्समध्ये सामान्य विज्ञानात पण 15 क्वेश्चन्स आले होते. पोलायटीमध्ये 10 क्वेश्चन्स त्यांनी विचारले, ठीक आहे. आणि करंट अफेअर्समधून 15 क्वेश्चन्स त्यांनी विचारले. हे परत परत झालं, सॉरी, ठीक आहे. तर आणि लॉजिकल रिजनिंग आणि ॲप्टिट्यूड जे आहे म्हणजे त्याच्यातून 15 क्वेश्चन्स आले होते, ठीक आहे. तर याच्यात आपण जर म्हणायचं झालं स्टुडंट्स तर हिस्ट्रीचे क्वेश्चन्स हे जे आहेत टिपिकल होते, म्हणजे जसे हिस्ट्रीचे क्वेश्चन्स असतात त्या टाईपने त्यांनी ते विचारले होते. त्याच्यात कोणती लेवल म्हणजे मी जर त्यांना त्याला म्हणायचं झालं तर मी मॉडरेट लेवल म्हणतो की एक लेवल हार्ड पण नाही आणि कठीण, हार्ड पण नाही आणि सोपी पण नाही, ठीक आहे. म्हणजे जास्त हार्ड नाही, जास्त कठीण नाही, जास्त सोपी नाही, अशी त्यांनी ते लेवल ठेवली. जिओग्राफीबद्दल बोलायचं झालं तरी थोडी थोडी डिफिकल्ट लेवल आपण म्हणू शकतो, ठीक आहे. तर मॉडरेट टू डिफिकल्ट, काही क्वेश्चन सोपे काही क्वेश्चन कठीण, अशा टाईपमध्ये आपण त्याचं विभाजन करू शकतो. इकॉनॉमीची गोष्ट घ्यायची झाली तर इकॉनॉमीमध्ये पण म्हणजे तरी मॉडरेट टू डिफिकल्टच म्हणू आपण. म्हणजे त्यांनी इझी प्रश्नापासून कठीण हार्ड प्रश्नापर्यंत प्रश्न टाकले होते, ठीक आहे. जनरल सायन्समध्ये बेसिक क्वेश्चन्स आले, म्हणजे मॉडरेट लेवल किंवा इझी लेवल पण म्हणू शकतो आपण. बेसिक क्वेश्चन्स होते, ज्यांनी जनरल सायन्स प्रॉपरली वाचलेलं असेल त्याला काही कठीण नसेल गेलं स्टार्ट सॉल्व करताना, तर इझी लेवल म्हणू शकतो. पोलायटी पण मी इझी लेवल म्हणेल, काही हार्ड नव्हती, कारण की टिपिकल क्वेश्चन्स त्यांनी विचारले, जे क्वेश्चन्स येतात डिरेक्टली, असे काही हेरून फिरून विचारले नाही. तर राज्यव्यवस्थेचे क्वेश्चन्स पण सरळ होते, त्याची पण लेवल एवढी हार्ड नव्हती आपण म्हणू. आणि करंट अफेअर्स म्हणायला गेलं तर डिफिकल्ट लेवल आपण म्हणू शकतो. करंट अफेअर्स जास्त त्यांनी असं इझी पण नव्हतं, म्हणून डिफिकल्टच म्हणू करंट अफेअरला. जेवढे ॲक्युरेट येत होते तेवढे सॉल्व करायला तुम्हाला काही प्रॉब्लेम नाही. आणि लॉजिकल आणि ॲप्टिट्यूडमध्ये जर ज्यांनी केले असतील तर त्याची लेवल एक मॉडरेट लेवल होती, ठीक आहे. मॉडरेट टू डिफिकल्ट आपण म्हणू शकतो, ठीक आहे. तर मॉडरेटच, कारण की बुद्धिमत्तेचे एवढे हार्ड क्वेश्चन येत नाही, पण अटेम्प्ट केले तर ठीक आहे. तर ओव्हरऑल जर अटेम्प्ट पाहिला आपण तर ओव्हरऑल किती अटेम्प्ट असायला पाहिजे हा तुम्ही पण मेन्शन करू शकता कमेंट सेक्शनमध्ये. माझ्या मते ओव्हरऑल अटेम्प्ट आउट ऑफ 100 जायला पाहिजे स्टुडंट्सचा 70 टू 80च्या दरम्यान. ठीक आहे, म्हणजे 70 ते 80 क्वेश्चन्स अटेम्प्ट झालेले असायला पाहिजे. ठीक आहे, 70 टू 80. पण काही जणं असे असतात की ज्यांची ॲक्युरेसी खूप चांगली असते, त्यांनी 65 टू 70 पण अटेम्प्ट केले तरी ते मार्क्स घेतात. तर काही प्रॉब्लेम नाही आहे. 65 टू 70 पण तुमची ॲक्युरेसी चांगली असेल आणि तुम्ही अटेम्प्ट केलेले असतील 65 टू 70च्या दरम्यान, तर तुमचाही प्रॉपर इथं स्कोअर येऊ शकतो. पण 70 टू 80 तुम्हाला सेफ करून टाकते. जर तुमची याच्यात 80% ॲक्युरेसी असली तर तुम्ही कट ऑफ क्रॅक करण्याच्या मार्गावर राहता, प्री क्रॅक करण्याच्या मार्गावर राहसाल. तर 80% ॲक्युरेसीसोबत 70 टू 80 अटेम्प्ट्स असतील तर गुड अटेम्प्ट्स आहेत. त्याच्यावरचे तर मग विचारूच नका, ते 100% क्रॅक आहेत, पण ॲक्युरेसी पाहिजे. ठीक आहे, तर स्टुडंट्स, कट ऑफ मी काही म्हणणार नाही किती असेल, काय असेल, कारण की कट ऑफ आपण प्रेडिक्ट नाही करू शकत काय होतो. तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये तुमचे रिस्पॉन्सेस देऊ शकता. ठीक आहे, तर याच्यात काही तुम्हाला <laughs> प्रॉब्लेम असेल की सर एवढे क्वेश्चन या सब्जेक्टमधून नव्हते, तर तुम्ही मला मेन्शन करू शकता तसं. ठीक आहे, तर धन्यवाद ऐकल्याबद्दल आणि चॅनलला सबस्क्राईब करा. असेच आता आपण सेल टॅक्स इन्स्पेक्टर आणि 2 तारखेला जे राज्यसेवेची पूर्व परीक्षा आहे तर त्याबद्दल एवढे व्हिडिओ तर काही करंट अफेअर्सचे व्हिडिओ आपण डिस्कस करू शकतो त्याच्यासाठी, पण STIसाठी आपण प्रॉपर एक मी तुम्हाला टाईमटेबल आणि प्रॉपर एक आपण त्याचं प्लॅनिंग स्टडीचं तुम्हाला मी अपलोड करेल व्हिडिओ त्याचा. ठीक आहे, तर thank you आणि this is Samrat signing off. Thank you.